अगं बाई होच की. अगं बाई होच. मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगं बाई होच की. अगं बाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
हाय, ऐक ना, एक कप चहा कर ना, तो पिऊन निघूया.
चल रेडी आहे मी, निघूया.
मी एवढी दिवसभर फिरून आले सगळीकडे.
विनीता, एक कप चहा टाक ग, आणि लवकर कर, फोनवर बोलत बसू नकोस. जमणार आहे का?
हा ताई.
मूड बरा आहे ना?
माझा?
हा
हो छान आहे. हिला काही जमणार नाही.
तुरीची डाळ आधी भिजवून ठेवली ना की ती बरी पडते, नाहीतर मग ती शिजत.
हो. ओ वॉचमन, तिकडे काय बघत बसलायत? गाडी काढायची, गेट उघडा ना. हा, काय म्हणत होतीस?
चला वेळेत निघूया.
एसी लावा पटकन, लोखंडवाल्याला जायचंय. आणि मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय मी यायच्या आधी एअर फ्रेशनर मारत जा म्हणून, ऐकत नाही तुम्ही. चला लवकर गाडी काढा. हा, काय म्हणत होतीस तू?
विसरले.
कशी फळं ठेवली आहेत हो? किंमत लावताना भरमसाठ लावता, मग चांगली फळं ठेवायला नको. दोन सफरचंद द्या.
थंड वाटेल.
हो, बरं झालं ना एकाच ठिकाणी सगळी कामं झाली.
लोखंडवालाची फेरी वाचली आपली. आता काय,
काय आहे? अहो मला बँकेचं कार्ड नकोय, कार्ड नकोय, लोन नकोय, काही नकोय तुमच्याकडून. किती वेळा सांगितलं मी तुम्हाला, मला सारखे फोन करत जाऊ नका. नॉनसेन्स. अगं सारखे फोन करतात ग. असो, चल झाली ना सगळी कामं, उद्या भेटू, बाय. ओ बाई, मेथी द्या.
ही घ्या.
चांगली दिली आहेत ना?
हम्म, सुट्टे पैसे द्या.
तो सुट्टे बिट्टे नाही आहेत माझ्याकडे, मग राहू देत मेथी तुमच्याकडेच.
मग पैसेही तुमचे तुमच्याकडेच राहू देत.
ओ बाई,
काय ग,
तू काय ग कॉमेडी करतेस?
का आता माझ्याशी का गोड बोलतेस?
म्हणजे तू मैत्रीण आहेस माझी.
मग ती बाकीची सगळी माणसं काय तुझे शत्रू होते? त्यांच्याशी गोड बोलली असतीस तर तुझी जीभ काय गळून पडणार होती? कालपासून बघतेय मी, सगळ्यांवर वसवस करतेस, आवाज चढवून बोलतेस, काय प्रॉब्लेम काय आहे?
अगं हाताखालच्या माणसांशी असं वागावं लागतं.
असं काही नाहीये, त्यांच्याशीही गोडच बोलायचं. त्या सगळ्यांनी मिळून तुझी कामं करणं बंद केलं तर हाल होतील तुझे, किंवा ते सगळे तुला असं बोलले तर तुझं काय होईल विचार कर. आपली सपोर्ट सिस्टम आहे ती, आणि ते त्यांचं काम करतायत. आपण गोड बोलावं ना त्यांच्याशी. गोड बोल, फक्त संक्रांती पुरतं नाही, अदरवाईजही गोडच बोल. कळलं? मेथी खा कडू, पण बोल गोड.
ही अशी एखादी चिडचिड करणारी, वसवस करणारी, सारखी दुसऱ्यांना घालून पाडून बोलणारी व्यक्ती तुमच्या आजूबाजूला असेलच ना?
<laughs> त्या व्यक्तीला संक्रांतीच्या निमित्ताने हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आमच्या पहिल्या भागाला आणि गाण्याला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल मनापासून आभार.
मनापासून आभार. आणि कमेंटवर गप्पा मारूच या. Bye bye.
Bye bye.